आज आहे की नाही मला potlibag तयार करायची होती आणि त्याच्यासाठी मी इथं एक ऐंशी सेंटीमीटरचं खण टाईपचं कापड घेतलं आणि ताटाच्या आकाराने असे दोन अस्तरचे भाग आणि दोन मेन फॅब्रिकचे भाग असे ताटाच्या आकाराने मी कट करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर ते त्यामधील एक मेन फॅब्रिक आणि एक अस्तर असं दोन्ही घेऊन त्याला मी इथं तीन इंचाला राऊंड शेप असा आकार देऊन कट करून घेतलेला आहे. हे बघा अशा पद्धतीनं. आणि दुसरा पार्ट जसा तसा स्टिच करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण काय करणार आहोत, त्याच्यासाठी वर बेल्ट तयार करण्यासाठी आपण बावीस इंचाची पट्टी तयार करून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने बघा मी तुम्हाला छान पद्धतीने potlibag तयार करून दाखवलेली आहे. तर याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलला आलेला आहे, तर तो जाऊन नक्की पहा. आणि तुम्हाला कशी वाटली potlibag मला नक्की सांगा. ओटी ओटी भरण किंवा डोहाळ जेवण यासाठी किंवा नव्या नवरींसाठी हे खूप महत्त्वपूर्ण ओटी बॅग आहे किंवा ओटीची पिशवी म्हणता येईल याला. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.